Nagpur आतील राष्ट्रवादीच्या कार्यालयात झालेल्या लावणी नृत्यावरून अजित पवार यांनी पदाधिकाऱ्यांना सुनावलंय. पक्षाला आणि तुमच्या नावाला धक्का लागेल असं काहीही करू नका, असं अजित पवारांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या कार्यालयात लावणी सादर केल्यानंतर त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, ज्यावरून प्रचंड टीका झाली. दिवाळी मिलन कार्यक्रमात वाजले की बारा या गाण्यावर महिला पदाधिकाऱ्यांना डान्स केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गणेशपेठ इथल्या कार्यालयामध्ये हा प्रकार घडला होता आणि यानंतर आता अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुम्ही सदस्य झालेले असल्यामुळं, एक परिवारातले घटक झालेले असल्यामुळं आपण आपल्याकडनं पण कुठली चूक होऊन देऊ नका, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, संविधानाचा आदर करा. आणि संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला दिलेला आहे, जे संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाच्याच पद्धतीनं संविधानाने सांगितलेल्या रस्त्यानेच आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. ही गोष्ट मात्र कदापि कुणी विसरू नका.